आम्हाला काही भीती नाही, सागर बंगला आमच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आम्ही कोणाचं काही केलं तरी काय होणार नाही. हो, काय करताय, हे काय प्रकार आहे?
शांतता.
दादांनी कुसुमाग्रजाच्या कविता खूप सुंदर मांडल्या. कुसुमाग्रजाच्या कवितेतल्या ओळी आम्हाला ऐकून उपदेशाचे डोजही दादा तुम्ही पाजले, पण तुम्ही वाचलेल्या कवितेच्या आधी आणि नंतर काही ओळी सोडून दिल्या. मला हे कळत नाही अध्यक्ष महोदय की आपण अर्थसंकल्पामध्ये साड्या सुद्धा वाटपासाठी निधी उपलब्ध करून दिला. जर राज्य सरकारला साड्या वाटप करण्याची आवश्यकता पडते, मला वाटतं की आज साड्या वाटप करण्यापेक्षा महिला असुरक्षित आहेत, तुम्ही साडी देण्यापेक्षा महिलांना शस्त्र देण्याची गरज आहे आज त्यांच्या सुरक्षिततेसाठी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय. या ठिकाणी राज्यात दुशासनाच्या अवलादी खुलेआम मोकाट फिरतायत ना, आपण पाहतोय अध्यक्ष महोदय की शासनामधील काल परवा तुम्ही येणार कायदा सुव्यवस्थेवर नवी मुंबईचा एक पदाधिकारी सरकारमधला बापानी आईचं शोषण केलं, पोरानी पोरीचं शोषण केलं, त्या निराधार महिलेच्या तक्रार दाखल झाली आणि हे खुलेआम चालत आहे. आणि तुम्ही साड्या काय वाटत फिरताय, साड्यांसाठी काय निधी देताय, साडी वाटून काय मतं मिळवण्यासाठीचा गोरखधंदा तुम्ही सुरू केला काय महाराष्ट्रात नव्यानं? हा खरा प्रश्न होतो अध्यक्ष महोदय. म्हणून माझी मागणी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जर सरकारला आमची या कोट्यावधीची लूट करून साड्या वाटपातून तुम्हाला काही मिळणार नाही, तिजोरीवर डल्ला मारण्याची सरकारची सवय तर जुनीच आहे आणि म्हणून या पैशातून मतं मिळवण्यासाठी हा जो काही उद्योग केलाय आपण, आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की माझी की आपण साड्या वाटण्याच्या ठिकाणी जर या महिलांच्या सक्षमी आणि बेताल जे बोलतायत काय काय महिलांच्या पोलिसांचा मॉरल, पोलिसांच्या महिलांच्या संदर्भात टिप्पणी केली जाते सभागृह, आपण बाहेर अध्यक्ष महोदय सत्ताधारी पक्षाचे आमदार, हे शोभतं काय? याच्यावर कोणी बोलायला नको? या राज्याचे गृहमंत्री सक्षम गृहमंत्री म्हणून आहेत, सांगतात आम्हाला काही भीती नाही, सागर बंगला आमच्या पाठीमागे आहे, त्यामुळे आम्ही कोणाचं काही केलं तरी काय होणार नाही. आणि पोलिसांनी जर फोटो काढले तर ते म्हणतात की दाखवतील कुठे, काय करणार, बायकोला नेऊन दाखवतील. हे महिलांचा अपमान सारे लोकप्रतिनिधी करताय, सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी. अध्यक्ष म्हणून हे काय चाललं याचाही विचार या निमित्तानं तुम्ही जे सशक्तीकरणासाठी लेक लाडकी योजना आणली त्यापेक्षा महिलांच्या संरक्षणासाठी काय करणार आहात हे जर त्या ठिकाणी दाखवलं असतं तर नक्कीच त्याचा या राज्यातील महिलांना उपयोग झाला असता. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री परवा म्हणाले, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री की आम्ही कोणाची आई बहीण कोण काढत असेल, विरोधी पक्षाचा देखील सदस्यांचं कोणी आई बहीण काढत असेल तर मी तुमच्या बाजूनं मजबूतीने उभं राहील असं गृहमंत्री म्हणाले. अध्यक्ष महोदय, पण सत्ताधारी पक्षातील आमदार आणि सत्ताधारी जर रोज विरोधकांची आई बहीण काढत असतील तर त्याला कोण, त्याच्यावर काय कारवाई आपण करणार? गृहमंत्री महोदय काय कारवाई करतील हा खरा मला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. मागच्या घोषणाची कुठेही अंमलबजावणी नाही, केवळ पोकळ घोषणा. म्हणजे जुन्या कळीला तुम्ही शिळ्या कळीला नव्यानं ऊत आणण्याचा सगळा प्रकार याच ठिकाणी पण तो दिसतोय. तुम्ही स्मारकाच्या घोषणा केल्या, एवढ्या सगळ्या स्मारकाला अध्यक्ष महोदय यांनी पैसा देण्याची सुद्धा तरतूद केली, आणि पण तुम्ही अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काय केलं याचा उल्लेख केला नाही. तुम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते जलपूजन करून घेतलं, मतं घेऊन घेतली, पाठ थोपटून घेतली, मोठा इव्हेंट केला. आज छत्रपती शिवरायांचं स्मारक का झालं नाही त्याचाही जरा उल्लेख झाला असता अर्थसंकल्पामध्ये. त्याला जर तुम्ही त्यावर बोलला असतात, त्याच्यावर काही तरतूद केली असती तर आम्हाला आनंद झाला असता अध्यक्षमध्ये. तुम्ही कितीही स्मारके बांधली मतासाठी, निवडणूक डोळ्यावर ठेवून, निवडणूक नजरेपुढे ठेवून, पण ठरलं आहे तुमची थडगे मात्र बांधणार आहे महाराष्ट्रातील जनता. स्मारक बांधून तुम्हाला काही उपयोग होणार नाही हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो अध्यक्ष महोदय. दोन्ही स्मारकाकडे तुमचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक धीम्या गतीने सुरू आहे, छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचा पत्ता नाही, आणि आपण महात्मा फुले स्मारकाला किती निधीची तरतूद केली पाहिजे हे तुम्ही सुद्धा सांगितलं पाहिजे. आम्ही निधी देऊ म्हणाला, तरतूद किती आहे याचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी होण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. तुमचे आमदार खुश होतील, परंतु तुमचे सरकारही कदाचित टिकेल, पण महाराष्ट्रातील राज्यातील जनतेला जे भविष्यात भोगावं लागणार आहे त्यावेळेस जनता तुम्हाला नक्की माफ करणार नाही, हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय. अजितदादा, आपल्याकडून ही अपेक्षा नव्हती. जे काही मांडलं ते खरं म्हणजे तुमचा जो निरळपणा, दादागिरी जी होती ती काही आता यातून त्याला म्हणतात ना, वाण नाही पण गुण लागतो, त्याप्रमाणे तुमची स्थिती भाजप आणि शिंदे सरकारच्या मांडीला मांडी लावून बसल्यामुळे झाली आहे, अशा मला खेदानं नमूद करावं लागतं अध्यक्ष महोदय. राज्यातली जनता सुज्ञ आहे. आगामी निवडणुकीत तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं खिरापत वाटून राज्य उद्ध्वस्त करण्याचं काम तुम्ही करतात. तुम्ही शेवट सांगतो, दादांनी कुसुमाग्रजाच्या कविता खूप सुंदर मांडल्या. कुसुमाग्रजाच्या कवितेतल्या ओळी आम्हाला ऐकून उपदेशाचे डोजही दादा तुम्ही पाजले, पण तुम्ही वाचलेल्या कवितेच्या आधी आणि नंतर काही ओळी सोडून दिल्या, तर मुद्दाम सोडल्या, त्या तुमच्या स्मारकासाठी आहेत की नाही? ओ काय करताय, हे काय प्रकार आहे?
शांतता.
म्हणजे चर्चा जाऊन करा ना, बगीचात जाऊन करा ना, काय चाललंय? सभागृह म्हणजे काय हे लागलं काय सुरू असताना? अरे पद्धत नाही ना, आणि किती जोराने बोलायचं, एकही जण बोलणार नाही, मी आवाज काढायला लागलो तर.
तुम्ही कुसुमाग्रजाच्या कविता सांगितल्या आणि आम्हाला डोस पाजला अध्यक्ष महोदय. तुम्ही वाचलेल्या कवितेच्या आधी काही ओळी मुद्दाम सोडल्या दादांनी आणि त्यामध्ये तुमच्या सरकारसाठी आहेत का हे आता मी तुम्हाला ऐकवतो अध्यक्ष महोदय. म्हणजे त्यातले काय सोडलेत, पहिले काय ओळी सोडलेत, डोस पाजताना आम्हालाच सांगितलं की त्यामध्ये जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूची नसे गुहा सोडून दिले. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूची नसे गुहा, मेजा खालून मेजावरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. हे का नाही सांगितलं? हे सांगायला पाहिजे होतं ना. आहेच त्यातली आहे कविता. त्याच्याही पुढं बोतट पुतळे पथापथावर ही थोरांची विडंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका, हेही सोडून दिलं. आणि त्याच्या पुढे मी आता सांगायचं की नाही विचार करत होतो पण सांगून टाकतो, हेही सोडलं. सत्ता तारक सुधा असे पण सुराही मादक सहज बने, सत्ता धारक सुधा असे पण सुराही मादक सहज बने, करीन मंदिरी मी मदिरालय अशी प्रतिज्ञा घेऊ नका. हेही वाचलं असतं तर कदाचित दादा तुम्हाला पुन्हा अजून एक आठवण करूनच देतो, त्यातली शेवटची ओळ तुम्ही वाचली नाही. पाप कृपणता पुण्य सदयता संत वाक्य हे सदा स्मरा, हे शेवटचं वाक्य होतं. हेही वाक्य त्यांनी वाचली नाही. मला वाटतं की हे वाक्य जर तुम्ही मुद्दाम गाळलं असावं, कारण यातून तुम्हाला ते पचनी पडणार नाही असं मला वाटतं. हे अध्यक्ष महोदय, हे बजेट जे मांडलं गेलं हे बजेट गोरगरीब, शेतकरी, उद्योग, बेरोजगार आणि एकूणच राज्याच्या व्यवस्थेला खड्ड्यात घालणारं हे अर्थसंकल्प आहे. आणि म्हणून हे बजेट जे आहे हे गरीब, सर्वसामान्य जनता, शेतकरी, मध्यमवर्गीय यांचा सगळ्या सर्वांचा भ्रमनिराश करणारा हा अर्थसंकल्प आहे. म्हणूनच या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आम्ही जे काही प्रश्न उपस्थित केले त्याला आपण त्या उत्तर नक्की मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. राज्याची आर्थिक स्थिती बिघडवणारं, उधळपट्टीला आणि भ्रष्टाचाराला वाव देणारं हे बजेट आहे. आणि हा असा बजेट आपण महाराष्ट्राला भविष्यात प्रगतीकडे नेणारा नसून महाराष्ट्राला खड्ड्यात घालणारा ठरेल अशी एकूण या बजेटची परिस्थिती विशद करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.